जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षण नाम समास सहावा तमोगुण लक्षण नाम. श्रीराम समर्थ. मागा बोलिला रजोगुण क्रियेसहित लक्षण, आता एका तमोगुण तोही सांगिजेल. संसारी दुःख संबंध प्राप्त होता उठे खेद, का अद्भुत आला क्रोध तो तमोगुण. शरीरी क्रोध भरता नोळखे माता पिता, बंधू बहीण कांता ताडी तो तमोगुण. दुसऱ्याचा प्राण घ्यावा आपला आपण स्वय द्यावा, विसरवी जीव भावा तो तमोगुण. भरले क्रोधाचे काविरे पिशाच्या परी वावरे, नाना उपाय नावरे तो तमोगुण. आपला आपण शस्त्रपात पराचा करी घात, ऐसा समय वर्तत तो तमोगुण. डोळा युद्धची पहावे रणपडिले तेथे जावे, ऐसे घेतले जीवे तो तमोगुण. अखंड भ्रांती पडे केला निश्चय विखडे, अत्यंत निद्रा आवडे तो तमोगुण. क्षुधा जयाची वाढ नेने कडू अथवा गोड, अत्यंत जो का मूढ तो तमोगुण. प्रीतिपात्र गेले मरणे तया लागी जीव देणे, स्वय आत्महत्या करणे तो तमोगुण. किडा मुंगी आणि स्वापद याचा करू आवडे वध, अत्यंत जो कृपामंद तो तमोगुण. स्त्रीहत्या बाळहत्या द्रव्यालागी ब्रह्महत्या, करू आवडे गोहत्या तो तमोगुण. विसाळाचे निनेटे विष घ्यावेसे वाटे, परवधमनी उठे तो तमोगुण. अंतरी धरुणी कपट पराचे करी तळपट, सदा मस्त सदा उद्धट तो तमोगुण. कळह व्हावा ऐसे वाटे झोंबी घ्यावी ऐसे उठे, अंतरी द्वेष प्रगटे तो तमोगुण. युद्ध देखावे ऐकावे स्वय युद्धची करावे, मारावे की मरावे तो तमोगुण. मत्सरे भक्ती मोडावी देवालये विघडावी, फळती झाडे तोडावी तो तमोगुण. सत्कर्मे ते नावडती नाना दोष ते आवडती, पापभय नाही चित्ती तो तमोगुण. ब्रह्मवृत्तीचा उच्छेद जीवमात्रास देणे खेद, करू आवडे अप्रमाद तो तमोगुण.
अग्नप्रळय शस्त्रप्रळय भूतप्रळय विषप्रळय मत्सरे करी जीवक्षये तो तमोगुण. परपीडेचा संतोष निष्ठुरपणाचा हव्यास संसाराचा नये त्रास तो तमोगुण. भांडण लावून द्यावे स्वय कौतुक पहावे कुबुद्धी घेतली जीवे तो तमोगुण. प्राप्त झाली या संपत्ती जीवाकरी यातायाती कळवळा नये चित्ती तो तमोगुण. नावडे भक्ती नावडे भाव नावडे तीर्थ नावडे देव वेदशास्त्र न लगे सर्व तो तमोगुण. स्नान संध्या नेम नसे स्वधर्मी भ्रष्टला दिसे अकर्तव्य करीत असे तो तमोगुण. ज्येष्ठ बंधू बाप माये त्यांची वचने न साहे शीघ्र कोपी निघून जाये तो तमोगुण. उगेची खावे उगेची असावे स्तब्ध होऊन बैसावे काहीच स्मरणा स्वभावे तो तमोगुण. चेटक विद्येचा अभ्यास शस्त्रविद्येचा हव्यास मलविद्या व्हावी जास तो तमोगुण. केळे गळाचे नवस राडीबेडीचे सायास काष्टयंत्र छेदी जीवेस तो तमोगुण. मस्तकी भदे जाळावे पोते अंग हुरपळावे स्वय शस्त्र टोचून घ्यावे तो तमोगुण. देवास शिर व्हावे काते अंग समर्पावे पडणीवरून घालून द्यावे तो तमोगुण. निग्रह करून धरणे काते टांगून घेणे देवद्वारी जीव देणे तो तमोगुण. निराहार उपोषण पंचाग्नी धूम्रपान आपणास घ्यावे पूर्ण तो तमोगुण. सकाम जे का अनुष्ठान काते वायो निरोधन अथवा राहावे पडोन तो तमोगुण. नखे केश वाढवावे हस्तची वर्ते करावे अथवा वागशून्य व्हावे तो तमोगुण. नाना निग्रहे पीडावे देहदुःखे चरफडावे क्रोधे देवास फोडावे तो तमोगुण. देवाची जो निंदा करी तो आशाबद्धी अघोरी जो संत संग न धरी तो तमोगुण. ऐसा हा तमोगुण सांगता तो असाधारण परित्यागार्थ निरूपण काही एक. ऐसे वर्ते तो तमोगुण परी हा पतनास कारण मोक्ष प्राप्तीचे लक्षण नव्हे येणे. केला कर्माचे फळ प्राप्त होईल सकळ जन्मदुःखाचे मूळ तुटे नाकी. व्हावया जन्माचे खंडन पाहिजे तो सत्वगुण तेची असे निरूपण पुढिले समासी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे तमोगुण लक्षण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.